सांगली राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी अहिंसक मार्गाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले आहे. त्यांचा राष्ट्रहिताचा विचार व वारसा खासदार राहुल गांधी नेत्याने पुढे नेत आहेत. ते महात्मा गांधीचे आधुनिक रूप आहेत. त्यांच्या पाठीशी राहून जातीयवादी पक्षांना व शक्तींना थारा न देण्याची प्रतिज्ञा केल्यास देशाचे भयावह चित्र बदलून देश बळकट होईल, असा विश्वास डॉक्टर नामदेव कस्तुरे यांनी व्यक्त केला. आज सांगली काँग्रेस कमिटीच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आयोजित पुष्पांजली व पदयात्रा समारोप कार्यक्रमात अभिवादन करताना ते बोलत होते. प्रारंभी सकाळी स्टेशन चौकात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास आमदार डॉक्टर विक्रमसिंह सावंत व स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी अशोक मालवणकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पदयात्रेला प्रारंभ झाला. काँग्रेस भवनमध्ये पदयात्रेची सांगता व महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमा पूजनाने आणि पुष्पहार अर्पण करून जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. स्वागत पैगंबर शेख यांनी केले. प्रास्ताविक करताना अजित ढोले यांनी वर्षभर थोरा मोठ्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून त्यांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न काँग्रेस व सेवादल करीत असते, असे सांगितले. अध्यक्षीय भाषणात आमदार डॉक्टर विक्रमसिंह सावंत म्हणाले, काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले आहे. जातीयवादी प्रवृत्ती महापुरुषांच्या विचारांची पायमल्ली करत आहेत. महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या विचारानुसार वाटचाल करणे हेच त्यांना खरे अभिवादन होय. यावेळी गुलाबराव भोसले यांनी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करावे, असे आवाहन केले. आभार मौलाली वंटमुरे यांनी मानले. आमदार डॉक्टर विश्वजित कदम व खासदार विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील व ग्रामीणचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झालेल्या जयंती कार्यक्रम व पदयात्रेत डॉक्टर नामदेव कस्तुरे, अजित ढोले, प्रकाश जगताप, बिपिन कदम, अल्ताफ पेंढारी, मालन मोहिते, अनिल मोहिते, महावीर पाटील नांद्रे आणि काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.